सो नमस्कार, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये टाकाल. Yes Yasmin, yes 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 yes, hello sir, yes Aditya, good evening Dinesh. Okay चला ठीक आहे, गुड, करूया स्टार्ट. आता सर बरेच दिवस झाले लेक्चर्सच नाही आहे, कुठले लेक्चर येत नाही, काही येत नाही. आता लेक्चर एवढे आधी घेतलेले आहे, सगळ्या रिव्हिजन्स आपण घेतल्या, एक्झाम पुढे गेली, त्यामुळे परत परत त्या रिव्हिजन्स आणि या गोष्टी थोडासा गॅप पडलेला आहे. ओके, पण आता मुलांचे काही कमेंट्स होते, मी एक शॉर्ट रील पण टाकली होती याच्यावर की 2026चं एक वेळापत्रक आलं, त्यानंतर आपण बोललो नाही, फक्त वेळापत्रकाबद्दल बोललो. 21 डिसेंबरला जी आपली combine प्री 2025ची होईल त्याच्या संदर्भात तुमची तयारी सुरूच आहे. त्याच्या संदर्भातली आपण आता रिव्हिजन सिरीज सुद्धा आपण चालू करणार आहे. सब्जेक्ट वाईज रिव्हिजन सिरीज आपण करूया सुरू. पण आता जे सध्या चालू आहे बरोबर ना, ते म्हणजे काय की 2026ची एक्झाम होणार आहे आणि या 2026च्या एक्झामच्या संदर्भात काही डाऊट्स आहे, ते डाऊट्स मी थोडं 2024 आणि 2025 चे जे वेळापत्रक आहे त्याच्यानंतर परीक्षा कधी झाली आणि परीक्षा झाल्यानंतर रिझल्ट कधी लागला हे थोडंसं आपण बघूया. कारण की एक अनिश्चितता आपल्या डोक्यात असते. 2026ची परीक्षा वेळापत्रक आलं पण परत आपल्या इथपासून आपलं चालू होते, ऍड येईल का, परीक्षा होईल का, निकाल लागेल का, हे सर्व होत आहे. हे कुठेही आयोगाचं थांबत नाही आहे, लक्षात घ्या. याच्यात आयोगाची भूमिका म्हणण्यापेक्षा शासनाचा रोल बराच आहे. शासनाच्या काही वेगवेगळ्या कारणांमुळे, काही आकस्मिक कारणांमुळे, म्हणजे आता आपल्या मराठवाड्यात पूरस्थिती निर्माण झाली तर साहजिक आहे परीक्षा पुढे ढकलल्या गेली, किंवा काही कोर्टाचे निर्णय येतात, आरक्षणाचा मुद्दा असतो, त्यावेळेस त्याच्यावर आक्षेप घेतला जातो आणि मग त्यावर परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी होते, परत परीक्षा पुढे गेलेली आहे, असे कारण झालेले आहे. पण स्टील आयोगाने ती परीक्षा घेतली आहे, ते थोडंसं आपण एक ओव्हर रिव्ह्यू करूया. याच्यातनं मी फक्त एक सांगतो की 2026च्या दृष्टीने जी आपण आता नवीन बॅच चालू करणार आहे ती 5 डिसेंबरला करणार आहे, ऑनलाईन ऑफलाईन. एकूण हे 8 महिन्याची बॅच असणार आहे आपली. रोज सकाळी 8 ते 12:30 किंवा 8:30 ते 12:30 असा या बॅचचा आपलं टायमिंग असणार आहे. आपलं नवीन ऑफिस जिथं नारायणपेठेत शिफ्ट झालं तिथे ऑनलाईन बॅच असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. मग आता एक्झाम तर आयोगाने डिक्लेअर केली, म्हणजे शेड्यूल आलेला आहे कधी 2026. याच्यात आमची combine ची एक्झाम 14 जूनला दिलेली आहे 2026ची, आणि ही आहे तुमची ग्रुप बी ची, आणि तुमच्या त्याच्यात पुढे जी दिली आहे ग्रुप सी ची एक्झाम आपली जी सांगितलेली आहे 26 मध्ये आलेली, बरोबर ना? ती काय सांगितलेली आहे मला वाटते 12 जुलै अशी आमची एक्झाम ग्रुप सी ची. मग आता ही परीक्षा होईल का? याच्या आधी 31 मे ला काय आमची MPSC pre, राज्य सेवेची प्री आहे असं जेव्हा आयोग सांगतं, याच्यात आपल्याला थोडासा डाऊट्स आहे की ह्या परीक्षा वेळेवर होईल का, आम्ही मग अभ्यास केला पाहिजे का? आता मी परत परत सांगतो, जे विद्यार्थी 21 डिसेंबरचा अभ्यास करताय त्यांनी या लेक्चरकडे बघायचंच नाही, त्यांच्या कामाचं लेक्चर नाही ऐका. 21 डिसेंबरच्या विद्यार्थ्यांनी to the focus please focus करा. 21 डिसेंबर, 9 नोव्हेंबरला आता परीक्षा, त्यानंतर 21 डिसेंबरला combine प्री आहे, 4 जानेवारीला ग्रुप सी आहे. मी त्यांच्याबद्दल बोलत नाही. जे नवीन विद्यार्थी, जुन्या विद्यार्थ्यांना माहिती आहे काय करायचं, ते वर्ष दीड वर्ष 2 वर्षापासून अभ्यास करताय, त्यांना आता गायडन्सची गरज नाहीये, ते त्यांच्या ट्रॅकवर आहे, फक्त त्यांना इनपुट्स आणि प्रॉपर इनपुट्स हेच त्यांचं काम आहे. पण जे नवीन विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी मी हे सांगतोय की 2026च्या दृष्टीने तुम्ही मागचा इतिहास MPSCचा बघितल्यावर परीक्षा वेळेत होत नाही, परीक्षा पुढे ढकलली जाते, याबाबत मी बोलतोय. त्याच्यामुळे आपण थोडंसं हे लक्षात घ्या की परीक्षा होते, रिझल्ट पण लागतो, आपला अभ्यास मी आधी पण एक सांगितलं तेच आता आपण बोलूया, आणि हे मी तुम्हाला इथं थोडंसं स्पष्ट करून देतो, ते लक्षात घ्यायचं आहे, बरोबर आहे? येस, इझी लक्षात, ओके. सो आता एक भाग इथं हा बघा, मी जस्ट सांगतो 2024 ला काय झालं होतं. राज्यसेवा पूर्व परीक्षा 28 एप्रिलला सांगितली होती, पण झाली कधी? 1 डिसेंबर 2024 ला ही एक्झाम झाली. याचं कारण काय होतं? काही न्यायालयीन निर्णय होते समजा, काही आणखी आरक्षणाच्या अडचणी होत्या, त्याच्यामुळे ती परीक्षा 28 एप्रिल पासनं 1 डिसेंबरला इतकी पुढे गेली, 2 वेळा लांबली आणि फायनली 1 डिसेंबरला झाली. त्याची मुख्य परीक्षा कधी होती? 14, 15, 16 डिसेंबर 2024, ती नाही झाली, ती 27, 28, 29 मे 2025 ला झाली आणि 30 नोव्हेंबरला मात्र निकाल लागला. निकाल म्हणजे ही ऍक्ट पूर्ण क्लिअर झाली. आता ऑप्टिंग आउट आयोगाने दिले, ऑप्टिंग आउट, आता रिवाइज रिझल्ट लागेल, लक्षात घ्यायचं आहे. प्रोव्हिजनल रिझल्ट आयोगाने लगेच जारी केला युपीएससी सारखं 30 नोव्हेंबरला 2025 ला, म्हणजे सॉरी 30 ऑक्टोबरला 2025 ला काय संपले तुमचे, हे लास्ट संपले, काय संपले आहे तुमचं, इंटरव्ह्यू संपले, आणि इंटरव्ह्यू संपल्या संपल्या आयोगाने काय केलं, रिझल्ट जाहीर केला. सो हे एक लक्षात घ्यायचं, कितीही परीक्षा पुढे गेली, बरोबर आहे, तर इथं एक्झाम झाली, बरोबर आहे, प्री झाली, मेन झाली आणि निकाल रिझल्ट लागल्या, तुम्ही पोस्ट मिळवली, हे लक्षात घ्या, बरोबर आहे. इथे पोस्ट मिळवल्या गेली, असं झालंच नाही पोस्ट मिळवणार का नाही मिळवणार, बरोबर आहे. combine ग्रुप बी 2026 चे क्लासेस 5 डिसेंबर, नवीन बॅच बेटा 5 डिसेंबरला आपली चालू होणार आहे. तेच सांगतो, बराच गॅप गेलेला आहे. आता 21 डिसेंबरसाठी रिव्हिजन सेशन आपले चालू होतील. 21 डिसेंबरच्या दृष्टीने आपण आता रिव्हिजन सेशन चालू करूया. पण 5 डिसेंबर ही नवीन बॅच 2026 साठी जी तुमची जून पहिले आपण त्यात पूर्ण जीएस घेणार प्रीचं आणि मग मेन्स, हे लक्षात घेऊया, असा भाग लक्षात घ्या. त्याच्यानंतर 2024 ची combine चं काय झालं? combine 16 जूनला होती, आता राज्यसेवा लांबली 28 एप्रिलची, combine पण लांबली, तीच जर 1 डिसेंबर झाली, ही 2 फेब्रुवारी 2025 ला आली. मुख्य परीक्षा याची आहे त्याची 29 सप्टेंबरला होती, त्याऐवजी ती 29 जून 2025 ला झाली. पण याचाही रिझल्ट तुम्ही लक्षात घ्या, combine चा सुद्धा रिझल्ट लागलेला आहे. ग्रुप सी 2 फेब्रुवारी 2024 ला होती, ती 1 जून 2025 ला झाली. 29 जूनला त्याची मुख्य होती, ती कधी झाली? 21 सप्टेंबरला. परीक्षा पुढे गेली. आता हा रिझल्ट फक्त पेंडिंग आहे. कुठला रिझल्ट पेंडिंग आहे? 2024चा ग्रुप सी चा रिझल्ट पेंडिंग आहे. पण ग्रुप बी क्लिअर आहे. PSI चं फिजिकल आणि PSI चा फायनल रिझल्ट हे लक्षात घ्यायचं आहे, पेंडिंग आहे. ASO STI चा रिझल्ट लागला आहे, ASO STI चा रिझल्ट लागलेला आहे 2024चा. म्हणजे एका वर्षात प्रोसेस झालीच आहे, प्रोसेस थांबली नाही. आयोग म्हणजे आमचे लिमण सर म्हणतात नेहमी की आयोग वेळेत करतं सगळं, आयोग जाहिरात वेळेत काढतं, आयोग परीक्षेचं शेड्यूल वेळेत टाकतं. सरकारी किंवा आकस्मिक काहीतरी अडथळ्यामुळं आयोगाला ती परीक्षा पुढे ढकलावी लागते आणि त्याच्यामुळे ते परीक्षा पुढे जाते. पण आयोगाचं वेळापत्रक आयोग बऱ्यापैकी फॉलो करतं. गेल्या वर्षी म्हणजे नोव्हेंबरमध्ये हा आयोगाने बऱ्याच वर्षाचा एक पायंडा पाडलाय की आयोग काय करतो, नोव्हेंबरमध्ये पुढच्या वर्षाचं शेड्यूल डिक्लेअर करतं. जर नोव्हेंबरमध्ये शेड्यूल डिक्लेअर करतं, दिवाळीच्या आसपास करतं. आता यावर्षी दिवाळी ऑक्टोबरमध्ये आली, आयोगाने दिवाळीच्या एक दिवस 2 दिवस आधी 2026चं शेड्यूल फॉलो केलं. हे आपण कशासाठी बघतोय? तुमचा अभ्यास. जसे UPSC मध्ये सातत्यपणा असतो की दरवर्षी UPSC होते, फक्त आपलं लॅकुना काय आहे, दरवर्षी पोस्ट निघेलच का, पोस्ट कमी जास्त होतात. जसं UPSC दरवर्षी IAS, IPS, IRS post निघतात, आपल्या इथं तो होतो. आता SRच्या पोस्ट आल्याच नव्हत्या, हे लक्षात घ्या, सब रजिस्टरच्या पोस्टच नाही आल्या. तो MPSC सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे, शुअरिटी ऑफ पोस्ट. राज्यसेवा डेप्युटी कलेक्टर DYSP निघेलच का, हा आपल्या MPSC सर्वात मोठा काय ड्रॉबॅक आहे. पण हे आपण गृहीत धरलं पाहिजे किंवा हे गृहीत धरण्यापेक्षा हे होतंच. परीक्षा जाहीर होते, जाहिरात येते, पोस्ट कमी जास्त होईल पण परीक्षा होते, निकाल लागतो, परीक्षा पुढे गेली तरी हे लक्षात ठेवायचं आहे. हे 24चं उदाहरण दिलं. त्यानंतर 25ला बघा, पूर्व परीक्षा आता 28 सप्टेंबर सांगितली होती, ती पोस्टपोन झाली आपल्या मराठवाड्यातल्या पुरामुळे.
बरोबर आहे. मराठवाड्यात जी पूरस्थिती आली 9 नोव्हेंबर, मुख्य परीक्षा जानेवारीत होती, ही आता कधी दिली आयोगाने, जी लेखी असणार आहे पहिल्यांदा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये होणारी, ही 29 मार्च 26 एप्रिल. combine बद्दल आयोगाने काय केलं, पहिले 5 जानेवारी 2025 ला होणार होती, ती आता 21 डिसेंबरला होणार आहे 2025च्या, म्हणजे जवळजवळ 12 महिने 11 महिने पुढे गेली आहे. मुख्य परीक्षा 1 जूनला, 17 मेला असणार आहे तुमची मुख्य परीक्षा, हे लक्षात घ्या 2026च्या. म्हणजे इथून तुम्हाला जवळजवळ 5 महिने शुअर शॉट, किती महिने, 5 महिने मेन्सला मिळतात. ग्रुप सी 2 फेब्रुवारीला होती, जी आता 4 जानेवारी 2026 ला होईल आणि त्यालाही 5 महिने मिळतात, त्याची 7 जूनला होईल, हे लक्षात घ्यायचं. मुख्य परीक्षा जवळजवळ 5 महिन्याचा कालावधी. मग याच्यावरनं आपण काय लक्षात ठेवायचं आहे, याच्यावरनं आपण काय लक्षात घेऊ हे समजून घ्या थोडंसं. 2026 जे आहे, 25 सोडून द्या, 2026 जे विद्यार्थी करणार आहे, राज्यसेवा प्री 31 मे, ऑक्टोबर मध्ये काय आहे त्यांची मुख्य परीक्षा. गट ब ग्रुप बी कधी आहे आपली 14 जूनला आणि मुख्य परीक्षा किती आहे 5 डिसेंबरला, म्हणजे जवळजवळ पूर्णतः 5 महिने मिळेल, बरोबर आहे. जून ते डिसेंबर 6 होतात, लक्षात घ्या, किंवा 6 महिने म्हणतो मी, डॉट 6 महिने, 12 जुलै 13 डिसेंबर, 6 महिने तुम्हाला मुख्य परीक्षेच्या अभ्यासाचा मिळणार आहे. आणि आता आपण विचार केला तर नोव्हेंबर डिसेंबर असं डिसेंबर गृहीत धरा, तर माझं असं म्हणणं आहे मे म्हणजे जवळजवळ 6.5 महिने तुम्हाला कशाला आहे, प्रीला आहे, म्हणजे 180 दिवस तुम्हाला आता जवळ कमीत कमी दोन्ही परीक्षेला इथं जास्त आहे, समजा इथं तुम्हाला जवळजवळ 210 दिवस आसपास येईल, 210 180 किंवा इथेही 190 दिवसाच्या आसपास, असं 2026चं शेड्यूल आहे. सो माझं मेन मुख्य कारण काय तुम्हाला हे लेक्चर घेण्याचं, जे काही तुमच्या शंका येत होत्या तुम्ही बघत होते, याच्यावर एक महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. सॉरी, आयोगाचं शेड्यूल 2024-25 आपण लक्षात घ्या, रिझल्ट लागलेला आहे 2024च्या combine चा, PSI चे फक्त इंटरव्ह्यू आलेले आहे, फिजिकल आलेला आहे. 2024-25चं शेड्यूल बघता 2026 ची परीक्षा जरी पुढे गेली तरी प्री आणि मेन्स होईल आणि 27च्या जून जुलै पर्यंत रिझल्ट लागून मोकळं होईल, किंवा जास्तीत जास्त ऑगस्ट पर्यंत रिझल्ट येतील तुमच्या. लक्षात घ्या, तुमच्या एक्झामच मिड 2026 ला आहे, म्हणजे जून नंतर तुमच्या एक्झाम्स आहे, तर हे लक्षात घ्या, तुमचा अभ्यास जो आहे ना त्या अभ्यासात हे प्रश्न येऊ नका देऊ. ऍड येईल का, बरोबर आहे. हा, जागा येईल का प्रश्न येऊ शकतो, पण तो दोघांच्या बाजूला ठेवा, जागा येईल, काहीतरी जागा येईल ना, बरोबर आहे. तुमचा अभ्यासात असणारा फोकस, कन्सिस्टन्सी, जे समोरचे 6-7 महिने तुम्हाला द्यायचा इनपुट आहे तो इनपुट स्ट्रॉंग दिला पाहिजे. त्या दृष्टीने तुम्ही पूर्ण ताकदीने तुम्ही जर अभ्यास करत असाल तर, बरोबर, पार्ट टाइम नाही फुल टाइम जर अभ्यास करत असाल तर पूर्ण ताकदीने तुमचे पुढचे 6-7 महिने जर अभ्यासाचा इनपुट द्या, त्या प्रकारे तुम्हाला तिथं फार इझी जाईल. ह्या सगळ्या गोष्टी इथं लक्षात घ्यायचा आहे सर. अजून आलेलं नाही तर लवकरच आचारसंहिता लागेल, तर आचारसंहिता लागली बेटा, बरोबर आहे. आता आचारसंहिता आपले जे इलेक्शन डिसेंबरमध्ये आणि जानेवारीमध्ये होईल त्याच्यानंतर ही जाहिरात, आता मी याच्यात टाकलं नाही जाहिरातीची तारखा, आचारसंहितानंतर अजून एक सांगायचं राहिलं, बरंच मुद्दा आठवला की combine आता ग्रुप सी तर ठीक आहे, पण सरळ सेवा, आता सरळ सेवा आयोगाने आता कुठली, तर तुमची एक बघा रेशीम वस्त्रोद्योग इथल्या सरळ सेवेच्या पोस्ट MPSC मार्फत भरलेल्या आहे. म्हणजे आपण MPSC already सांगितलं आहे की याच्या आधीच्या पुढच्या सरळ सेवा 26 पासून आम्ही घेणार आहेत. मग त्याच्यानंतर एकदा जानेवारी आणि ते इलेक्शन सगळे झाले आपले स्थानिक स्वराज्य संस्थेचे, त्याच्यानंतर आता काय होईल, या ग्रुप म्हणजे सरळ सेवेचे MPSC मार्फतच मोठी जाहिरात MPSC ते एक्झाम काय करेल, कंडक्ट करेल, असं एक चित्र तिथं तयार झालं आहे. MPSC मार्फत सरळ सेवा ऑलरेडी घेणं सुरू झालेलं आहे, जे रेशीम वस्त्रोद्योग या विभागाची होती. त्याच्यामुळं आता पुढच्या परीक्षा होतील असं आपण गृहीत धरा. आपला अभ्यास करताना तुमचा अभ्यास क्लिअर करा, तुमची अभ्यासाची तयारी पूर्ण करा असं मी म्हणेल. या परीक्षा या तारखेत मागं पुढे जरी झाला तरी होणार, आणि एकदा झाल्या की त्या रिझल्ट आणि पुढच्या मेन्स लवकर लवकर होतात. हा एक पॉझिटिव्हली अप्रोच तुम्ही अभ्यासाचा प्लॅन करताना काय करा, बरोबर आहे. डॉक्युमेंट बद्दल सांगा सर. डॉक्युमेंट्स बद्दल एक लेक्चर आहे लिमन सर, ते तुम्हाला क्लिअर करतील. डॉक्युमेंट्स मध्ये थोडं क्लिष्टता असते, कुठले कुठले डॉक्युमेंट्स तुम्हाला पाहिजे त्याच्याबद्दल मी सरांना सांगतो तुम्हाला द्यायला. ओके, आधी पण घेतलाय बेटा, ज्या दिवशी तुम्ही थोडंसं मागं बघा, जेव्हा जाहिरात आली ना तेव्हाच डॉक्युमेंट्सचे लेक्चर्स टाकलेले आहे. काही शंका असतील म्हणजे टायपिंग पाहिजे, टायपिंगचा स्पीड किती पाहिजे, बरोबर आहे, what ever तुमचं NCL कुठलं पाहिजे, उत्पन्नाचा दाखला, हे सगळं की 10वीचं 12वीचं बर्थ सर्टिफिकेट कुठलं पाहिजे, शाळा सोडल्या दाखला पाहिजे का, हे सगळं तिथं सांगितलंय. त्याचं लेक्चर वाटल्यास परत मी लिमन सरांना एकदा काय करायला होतो कंटिन्यू किंवा पुढचं टाकायला लावेल, किंवा परत तुम्ही ते एकदा मागे फक्त 3-4 व्हिडिओ मागे जा, तुम्हाला ते लेक्चर डिटेल घेतलाय सरांनी, ते तिथं दिसेल, त्यात तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे. अरे नदी प्रणालीचे रिव्हिजन घ्या, बरोबर तू सांगतोय, तू एक काम कर, तू मागे जा, नदी प्रणालीचं रिव्हिजन मी ऑलरेडी एक लेक्चर अख्खं घेतलंय. आता ऑफलाईनचं असणारं शेड्यूल, ऑफलाईनचे ऑप्शनलचे काही लेक्चर्स असतात, त्याच्यामुळं लेक्चर ऑफलाईनचे आणि ऑप्शनलचे ते जास्त शेड्यूल आहे, त्याच्यामुळे तो वेळ निघेना, बरोबर आहे. आता तुला राज्यसेवेसाठी पाहिजे, मला माहिती आहे शिव, तू मागे सांगितलं, मी अनाऊन्स पण केलं लेक्चर, पण मी त्यातनं ते विड्रॉ केलं.
पण खरंच ते आता त्या वेळेत ते शक्य होत नाही ऑफलाईनच्या लेक्चरमध्ये युट्यूबचं, कारण की युट्यूबला ऑलरेडी मी नदी प्रणाली घेतली आहे, PYQ पण घेतलाय, लेक्चर पण घेतलंय, रिव्हिजन पण घेतली आहे, म्हणूनच ते परत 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 परत. आणि परीक्षा काय होता, ती परीक्षा पुढे जाते, त्याच्यामुळे ते निघून जातो करंट घेण्याचा, हे लक्षात घ्यायचं आहे त्याच्यामुळे. पण will try. हो ना, एक्साइडमध्ये खूप जास्त जागा आहे, तर ती भरती येऊ शकते का? तर यायला पाहिजे. आता सरकारचं बजेट कोलमडलेलं आहे, म्हणजे सरकारचं बजेट कोलमडलेलं आहे सध्या. आता आपल्या इथं महाराष्ट्रातली पूरस्थिती, त्यासाठी लागणारे पैसे, नंतर सरकारच्या काही योजना आहे, सरकार त्यात प्रचंड पैसा खर्च करते आहे, त्याच्यामुळे सरकार हात आखडता घेत आहे रिक्रुटमेंट करताना, कारण की बजेट नाही आहे इतके जण लोक रिक्रूट करायचं, रिक्रुटमेंटची फार गरज आहे. तरी माननीय मुख्यमंत्री आता त्यांनी काही दिवसात अनाऊन्स केलं की 2026 मध्ये 10,000 कर्मचाऱ्यांची, म्हणजे सरळ सेवेत मी म्हणतो किंवा आपल्या असणाऱ्या class 1, class 2, class 3, class 4 whatever कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे. तर पॉझिटिव्ह एक चित्र आहे, फक्त आपला अभ्यास पाहिजे. तुम्ही अभ्यास कॉन्सिस्टन्सी ठेवा, म्हणून आजचं लेक्चर आहे. अभ्यासात गॅप देऊ नका. मी सोमवारपासून आपली रिव्हिजनची सिरीज, बरोबर आहे, शनिवारी रविवारी तर पेपर राज्यसेवेचा, त्याची आन्सर की वगैरे आपण डिस्कस करूच, पण सोमवारपासून आपली रिव्हिजन सिरीज आपण आपल्या चॅनलवर स्टार्ट करूया. जेवढ्या जेवढ्या रिव्हिजन घेता येईल तेवढ्या रिव्हिजन आपल्या तिथं घेऊया, हे लक्षात घ्यायचं आहे. नाही नाही, तू एक मिनिट कर, तुला PDF पाहिजे का? नदी प्रणालीची PDF देतो, तू कुठे जा, मी शिव the core infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर आपला याच्यात जा, आता जा, कशात ऍपमध्ये जा, ऍपमध्ये स्टडी मटेरियल मध्ये जा, तिथं फ्री नोट्स आहे, तिथं मी सगळ्या जॉग्रफीच्या फ्री नोट डाउनलोडला फ्री ठेवले. फक्त त्या इतक्या जास्त पेजेस आहे त्या होत नाही. परत शिव मी तुला सांगतोय, घे ना, सगळ्याच नोट्स तिथं आहे, रिव्हिजनच्या पण नोट्स आहे, शॉर्ट्स पण आहे, लॉंग पण आहे. तू the core infinity अकॅडमीचं काय कर हे लक्षात घ्यायचं आहे, ऍप डाउनलोड कर, ऍपमध्ये मटेरियल मध्ये जा, मटेरियलमध्ये तुझ्या असणारा फ्री मटेरियलमध्ये भूगोलाचे माझे सगळ्या क्लासमध्ये लिहून दिलेल्या नोट्स आहे, त्या नोट्स तशा फ्री ऑलरेडी फ्रीच आहेत त्या, त्याला काय तर पैसे आणि ह्या विकायच्या क्लासमधल्या नोट्स कशा करणार, तो प्लीज तिथनं घे. Is it clear? Yes, 17 जून बद्दल PDF मी तिथं जा, या जा, तो ठीक आहे, तो आता परिषद शिव मी वाटल्यास तुला हे देतो, तुला जर अडचण आली तर तिथं माझा व्हॉट्सअप नंबर तिथं याच्यात नाहीये, माझा आहे, माझा व्हॉट्सअप नंबर बघा, मी मागच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं आहे, तो माझ्याच पार्ट नाहीये, 95 पासून स्टार्ट होतो, शेवटी 88 आहे, त्याच्यावर जा, त्याच्यावर मी तुला लिंक देतो, त्याच्यावर तू डाउनलोड कर, हे मी तुला सांगेल. शिव फ्री आहे, सगळ्या नोट्स तिथं फ्री आहे.
सर टार्गेट 14 जून बद्दल टाइम टेबल, 14 जूनचा time table will discuss the सोमवार. का मला बनवा लागेल, आता काही बनवलं नाहीये, बरोबर ना? मला तुम्हाला फक्त एवढंच जाता जाता इतकंच मी तुम्हाला तिथं सांगेल. 14 जूनचा जेव्हा तुम्ही टाइम टेबलचा उल्लेख करता, आता माझं कायम हे मी आधी पण सांगतो, हे विषय पहिले करा. कुठले विषय पहिले करा? पॉलिटी, तुमचा विषय क्लिअर पाहिजे बरं का अभ्यासाचा काय पहिले. दुसरा आपला भूगोल. का पॉलिटी आधी घ्यायचं? कारण की एका पुस्तकातनं बऱ्यापैकी कव्हर होते, एका पुस्तकातून. मग ते पुस्तक कोणाचं असेल? रंजन कोळंबे सरांचं, बरोबर आहे. एका पुस्तकात 15 प्रश्न तुम्ही डील करू शकता, करेक्ट. आणि त्याच्यासाठी तुम्ही पहिलं आणि तुमचं ओल्ड 12वी भूगोल का याला पुस्तक लागत नाही, आपल्या क्लासच्या फ्री नोट्स वापरा. फ्री नोट्स ज्या आम्ही तिथं टाकलेल्या आहे. त्याच्यानंतर फक्त 9वी 10वी आणि एक नकाशा घेऊन ठेवा भारत आणि महाराष्ट्राचा, याच्यातनं शॉर्ट कव्हर होते. तुम्ही एवढं म्हणेल तुला सध्या, जो आता मला म्हणते सर मी आता काय करू 14 जून साठी. So anyhow you start with this two subjects, polity and geography. दिवसातनं तुमचा अभ्यासाचं शेड्यूल मला माहिती 6 तास आहे, 8 तास आहे असं मी म्हणेल. हे सुरू करा आणि किमान 1 तास गणित बुद्धिमत्ता करा. वाटल्यास मी परत 2026 प्लॅन करण्यासाठीचं टार्गेट मी सोमवारी देतो तुम्हाला करून. सोमवारी आपण लेक्चर्स ती घेऊ. 2026 14 जून टार्गेट कसं अचीव करायला पाहिजे मी देतो करून. Is it clear? Dinesh sir 90% scholarship का घेत नाही अकॅडमी MPSC साठी? अरे आपल्याला काही सोर्सेस नाही स्कॉलरशिपचे वगैरे घ्यायचं. ओके, लक्षात घे, आपले सगळे लेक्चर लाईव्ह असते. रेकॉर्डेड बॅच तसेच आपण टाकू शकतो किंवा जुनी रेकॉर्डेड बॅच मी आत्ता विकायला देऊ शकतो, पण ठीक आहे लाईव्ह पाहिजे, कारण की रेकॉर्डेड बघून रिपीटेड मुलांसाठी रेकॉर्डेड इझी आहे. नवीन शिकणारे विद्यार्थ्यांना लाईव्ह पाहिजे. मी तेव्हाही मुलं जे ऑनलाईन तेव्हा मी सांगत असतो मी लाईव्ह या बाबा, तुम्ही रेकॉर्डेड नंतर बघत नाही, ते पेंडिंग होऊन जातं आणि ते वेस्ट होऊन जातं सगळं. लाईव्ह मध्ये डाऊट्स असतात, सगळे असतात, ह्या गोष्टी ते लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर? सो आपण थांबूया. मी सोमवारी तुम्हाला नवीन लेक्चर प्लॅनचं घेऊन येतो, हे लक्षात ठेवा. सो त्याप्रमाणे नवीन बॅच ज्यांना लावायची असेल त्यांच्यासाठी मी सांगतो, 5 डिसेंबरपासून आपली नवीन बॅच स्टार्ट होते, पूर्व मुख्य मुलाखत ऑफलाईन ऑनलाईनची, याचे ऍडमिशन होईल. या बॅचमध्ये बेसिक STATE-BOARD आपण कव्हर करतो, ऍडव्हान्स सिलेबस प्री मेन्सचा करतो. पहिले बेसिक STATE-BOARD घेतो, मग सिलेबस नोट्स PYQ तुम्हाला तिच्यात PDF पण असतात आणि प्रिंटेड नोट्स पण असतात आणि मेंटॉरशिप आणि टेस्ट सिरीज सुद्धा आहे. हा सगळा नोट्सचा सेट आहे आपला, लक्षात घ्या. हा तुम्हाला प्रिंटेड मिळतो आणि याचं PYQचं प्रीचं एक पुस्तक तुम्हाला फी मध्ये इन्क्लूड असतं. तुम्हाला जर असेल तर आपला नवीन पत्ता आहे 4th floor, Narayan chamber, near Narayanpeth police चौकी, नारायणपेठ, पुणे. इथं तुम्ही the infinity academy हा आपला फोन नंबर आहे, याच्यावर चौकशी करू शकता.
नाही नाही, मी प्लॅन देतो फक्त 2026चा आणि मग मी रिव्हिजन सेशनच लावणार आहे. आपण काय लावूया? रिव्हिजन सेशन कोणाचे? जीएसचे, combine चे रिव्हिजन सेशन. फक्त 2026चा एक प्लॅन पाहिजे विद्यार्थ्यांना, जे नवीन विद्यार्थी आहे, ज्यांनी आता फॉर्म भरला नाही 21 डिसेंबरचा, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण हे सेशन घेऊया. पण नेक्स्ट वीक पासून आपण रिव्हिजन सेशन शिव लावूया. चालेल. So wish you all the best. अभ्यास करा, परीक्षा होणार आहे, मागे पुढे काही झालं परीक्षा होणार आहे, जागा निघणार आहे, कमी जास्त काही झालं जागा येणार आहे. तुमचा अभ्यास रेडी ठेवा, अभ्यासाचा इनपुट द्या, हे लक्षात घ्या, त्याच्यानुसार तुमचं काम करा. चालेल? यस, चालेल चालेल चालेल. आपला हा काय दिनेश, तू या नंबरवर फी चौकशी कर. जर फी संदर्भात काही अडचण आली तर माझा व्हॉट्सअप नंबर मागून तुम्ही रिक्वेस्ट टाका, आपण करूया. कारण की सगळ्या विद्यार्थ्यांच्या ग्रामीण भागात नाही, आर्थिक परिस्थिती सध्या मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांची बरीच खालवलेली आहे, सगळ्यांचीच खालवलेली आहे, पण मराठवाडा विशेषतः फार वाईट स्थिती आहे. तर जे काही असेल त्या नंबरवर मागायचं, माझा व्हॉट्सअप नंबर मागायचा, मी पर्सनली बोलतो आणि सांगतो what ever the आहे. आपली ऑनलाईनची आणि ऑफलाईनची जी बॅच आहे त्याची फी 15,000 असते, लक्षात घ्यायचं आहे. ओके, आणि त्यात काय असेल ते डिस्काउंट कर, नोट्स वगैरे सगळं आलं. 8 महिन्याची फी ही एवढी असते. पण मी परत सांगतो, फी साठीच आपण म्हणजे घ्याच आणि द्याच आणि मगच असं होणार नाही. सो प्लीज काही अडचण असेल तर तसं बोलवा. चालेल, थांबतो. Wish you all the best.